बातमी जतमधून. जत तालुक्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रत्येकजण आपापल्या पक्षातून उमेदवारी अर्ज दाखल करून या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. तर हभप तुकाराम बाबा महाराज यांनी या निवडणूक रिंगणामध्ये उतरलेल्या सर्वच उमेदवारांना त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक व्हावी, जातीपातीचे राजकारण न करता विकासाचे मुद्दे समोर आणून आणि विकासाच्या मुद्द्यावर जतचं राजकारण व्हावं अशी भूमिका त्यांनी व्यक्त केली. जत तालुक्यामध्ये जतचा कारभारी हा एक चांगला, सुशिक्षित, सुसंस्कृत असा उमेदवार या ठिकाणी निवडून यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. आणि याच संदर्भात 15 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता बाबा मंगल कार्यालय या ठिकाणी मानवमित्र संघटनेची बैठक आयोजित केलेली आहे.
आता त्याच्या वतीने सर्वांना नमस्कार. जत तालुक्यामधील वेगवेगळ्या माध्यमातून आता अनेक मंडळी राजकारणाच्या क्षेत्रावरती उतरलेले आहेत. प्रत्येकजण आपापलं नशीब आजमावत आहे. तर त्या सर्वांना माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. पण आज श्री संत बागडे मानवता संघटना म्हणून आत्तापर्यंतच्या कालावधीमध्ये वेगवेगळे पोस्ट असतील किंवा वेगवेगळे फोटो असतील जे व्हायरल झाले आहेत आणि त्यामध्ये ठरलेलं आहे की आमचं ठरलं आहे किंवा असे वेगवेगळे पोस्टर व्हायरल होतात. पण ह्या कुठल्याही गोष्टीवरती जोपर्यंत माझ्या तोंडातून एखादा शब्द बाहेर पडत नाही किंवा मी एक पाठिंबा कोणाला जाहीर करत नाही तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टीवरती तुम्ही विश्वास न ठेवता आपण श्री संत बागडे मानवता संघटनेची 15 तारखेला सायंकाळी 7 वाजता बाबा मंगल कार्यालय गुड्डापूर रोड संख या ठिकाणी मिटिंग आयोजित करतोय आणि त्या मिटिंगमध्ये सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. अनेक नेते मंडळी, मी माझ्या अंगावरती भगवस्त्र आहे, रस्त्याने जात असताना प्रचार चालू आहे. नेते मंडळी काही घरामध्ये बसण्यासाठी नाही आहेत, प्रत्येक गावामध्ये जातात, वाड्यावस्ती जातात आणि जात असताना माझी भेट त्या ठिकाणी होते. निवडणूक चालू आहे म्हटल्यानंतर मी कोणाला भेटायचं नाही असंही होत नाही. तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या ताकदीनं त्या ठिकाणी आपल्या श्री संत बागडे मानव संघटनेच्या विचारविनिमय भेटीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि आपला निर्णय झाल्यानंतर पुढील दिशा ठरेल. आणि कुठल्याही गोष्टीवरती किंवा कुठल्याही फोटोवरती किंवा कुठल्याही गोष्टीवरती विश्वास न ठेवता सर्वांचीच भेट होईल आणि सगळेच जे रणांगणामध्ये आपण नशीब आजमावतात त्या सर्व उमेदवारांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि रस्त्याने जर जात असताना कुठल्या ऑफिसमध्ये बसलो किंवा त्यांच्या प्रचारसभा चालू आहे, महाराज आमच्यासोबत आले, अनेक मानवमित्र त्या संघटनेमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आहेत, हात धरतात, ओळख करून देतात, भेटते. म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही की कानाचा आणि डोळ्याचा चार बोटाचा अंतर आहे. मी कुणाला नाराज करत नाही. एका एका शिष्याला म्हटलं की बाबा तुम्ही त्यांना भेटणं गरजेचं आहे. भेटलो, बोलणं झालं, आमचे विचार त्यांना ऐकले, त्यांचे विचार मला ऐकले. आता त्यांचे विचार काय आहेत की आम्हाला पाठिंबा द्या, आम्हाला मतदान करा, ठीक आहे. पण आमचे जोपर्यंत विचार संघटनेचा होत नाही तोपर्यंत कुठलाही निर्णय या ठिकाणी तुम्हाला दिसणार नाही. उद्या संध्याकाळी ठीक 6 वाजता बाबा मंगल कार्यालय, गुड्डापूर रोड संघ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहा. धन्यवाद. जय.